वारी पंढरीची वारी, संपताचं नाव घेऊन दोन दिल्यात मुलं भारी.
आता या ठिकाणी जोडीचे खेळ घेतलेला आहे. आता योगायोगाने कसं आहे, आता इथं दोघांचं संकट घ्यायचं होतं, पण आता दोघं दोघं आल्यामुळे आम्ही दोघांच्या जोडी जोडीने खेळ घ्यायचा आहे. या ठिकाणी राजगिराचा लाडू आणि पार्लेजी बिस्किट, हां, या ठिकाणी बिस्किट आणि लाडू आणलेला आहे. हां, आम्ही ह्यांच्याकडे एक बुट्टी देतो आणि ह्यांच्याकडे एक बुट्टी देतो. दादा हे घ्या. हां, आता काय करायचं वहिनी, तुम्ही एक लाडू उचलायचा आणि ह्यांच्या तोंडात घालायचं. हां, तुम्ही काय करायचं, एक लाडू उचलायचं त्यांच्या तोंडात घालायचं आणि तुम्ही एक बिस्किट उचलायचं त्या वहिनीच्या तोंडात घालायचं. तुम्ही काय करायचं, एक बिस्किट उचलायचं त्या वहिनीच्या तोंडात घालायचं. इथं जरासं पाणी असेल तर प्यायला ठेवा, म्हणजे का ठसका लागला म्हणजे नंतर प्रॉब्लेम नको, असलं तर आता घालून ठेवा. काय म्हणजे कडक, म्हणजे माणूसच कडक खाय म्हणतं, कडक म्हणून तुम्हाला राजगीर लाडू खायला दिलं हो, तिने नाजूक खायचं म्हणतात नाजूक बिस्किट दिलं असं आहे. <laughs> हा बघा, लागलं तर म्हणजे असं चालू ठेवा. बरं सुरू करूया. तयार आहे सगळेजण? एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळेजण. धन्यवाद. आता या ठिकाणी खेळायला सुरुवात करतो आम्ही. चालू करतोय. हे बघा, लक्षात आलं खेळायचं काय सांगितलं ते? तुम्ही वहिनीने बिस्किट चरवायचं आणि वहिनी तुम्हाला लाडू चरवतो. दादा तुम्हाला लक्षात आलं? हा ओके, चालू करतो हा.
दार उघड बये, दार उघड.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
कोण आलंय बघ.
गणेश गणेश मोरया.
आज कामवाली बाई पण नाही आली.
बघा मजा काय होतं बघा, त्यांचं प्रेम किती आहे हे बघा तुम्ही. नवऱ्याचं प्रेम बायकोवर किती आहे, बायकोचं प्रेम नवऱ्यावर किती आहे बघा.
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
ही संधी तुम्हाला मिळालेली आहे, सोडू नका.
वहिनी उघड
सावकाश खावा, तुमचं तुमच्या हाताने खायचं नाही.
बये, दार उघड.
खावा.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.
यांच्याकडे 2 लाडू 3 बिस्किट शिल्लक आहे, 3-4 बिस्किट आहेत.
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा.
यांच्याकडे तीन लाडू आणि बिस्किट अजून शिल्लक आहेत. हो दादा, तुम्ही लाडू खायला नाही, वहिनीला खालवायचं आहे. हो दादा,
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
तुम्ही त्यांनाच बिस्किट पाहिजे असं का? हा, टाइम संपायला लवकर. हा, फुकणा बी ठेवायचं नाही, फुकणा बी काढायचं. फुकणा हे वहिनी, फुकणा बी काढवा, म्हणजे त्यांनी ओरडणार. फुकणा बी सोडायचं नाही. हा, थांबा. तुम्ही म्हणू नका मोर्या आणि मोर्या म्हणून लाडू बाहेर पडायचे. तर धन्यवाद दादा, सावकाश हा. बघा, सगळ्यांनी मजा आला का नाही? मग राहुल शिंपोकडे एवढे टाइमपास तुम्हाला मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी केलंय. पहिलं राहुल शिंपोकडे यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन द्या. विनर झालेले आहेत आणि अर्धा बिस्किटचा फरक पडलाय, बरोबर? तुम्ही विनर झालेला आहे आणि धन्यवाद. या जोडी अशीच निरंतर आनंदात प्रेमात राहून दे. बाळ, हे बिस्किट काय रडायचं नाही काय? धन्यवाद या खेळामध्ये सहभागी झाल्याबद्दल.